ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नाशिक विभागात बोगस शालार्थ I D प्रकरणी एस I T कडून चौकशी सुरू आहे. यात जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर येथील सत्तर शिक्षण संस्था रडारवर आहेत. जळगावचा मनोज आत्माराम पाटील हाही मोठा मासा आहे. त्याला अजून ताब्यात घेतले नाही. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालानुसार बनावट दस्त तयार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी मकोका लावून सर्व आरोपीच्या संस्था मान्यता रद्द करावी अशी तक्रार भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने शिक्षण सचिव यांच्याकडे केली आहे. राज्यपालांनी विद्यापीठाला निर्देश देऊन संस्था मान्यता काढून घ्याव्यात, तेथील शिक्षक विद्यार्थी दुसऱ्या संस्थेत रवानगी करावी, या संस्थांची नोंदणी रद्द करावी यासाठी धर्मदाय आयुक्ताकडे पिटिशन दाखल केले आहे. तर एस I T मार्फत प्रमुख चंद्रकांत पुडकुंडवार यांची राजकुमार छाजेड भेट घेणार असून तीन वर्षांपासून प्रलंबित तक्रारीवर कार्यवाहीसाठी साकडे घालणार आहेत. यामुळे एकट्या नाशिक विभागातून हजारो शिक्षक घरी जाणार आहेत. या बोगस शिक्षकांना कोर्टाने स्थगिती देऊ नये यासाठी हायकोर्टात विशेष याचिका दाखल करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्तीकडेही लक्ष वेधण्यात आले. नाशिक विभागातील बारा शिक्षण अधिकाऱ्यांवर या प्रकरणी गुन्हे दाखल होणार आहेत. कर्मचारीही अडकणार आहेत. एकट्या नाशिक विभागात शासनाला दोन हजार कोटींचा चुना लागलाय. कुणाकडे पुराव्यासहित तक्रारी असतील तर अठ्ठ्याण्णव एकावन्न एकावन्न अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव वर तात्काळ संपर्क करावा असे आवाहन राजकुमार छाजेड यांनी केले आहे.